बसलीस काय? मग लेट का झाला? म्हणजे लेट का झाला? जाऊया उतूला आणायला. ऑलरेडी आलाय तो बघा, 981 जो आहे ना, मुंबई 981 ऑलरेडी आलाय. चला फायनली लक्ष नाही. आई शपथ, काय हवा सुटले आज. सिग्नल पण सुटलं आणि मी इथे आलो होतो बँकेमध्ये. फुल हवा आहे. जाऊया जल्दी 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 जल्दी. आजचा दिवस खूप भारी आहे, कारण का माहिती आहे, खूप दिवसानंतर ऑलमोस्ट किती दिवस झाले मी आलो इथे ऑक्टोबरला, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, म्हणजे 5 महिने झाले. 5 महिने नंतर आज कोणतरी येणार आहे, तुम्हाला थंबनेल वरून कळेलच. सो आजचा दिवस तेच आहे. मी बघा कुठे आहे, मी आहे अलसद मेट्रो स्टेशनमध्ये, अलसद मेट्रोला आहे आणि बँकेत आलो होतो. आज पाऊस पडेल बहुतेक, आज येणार आहे. आणि क्लायमेट बघा, एकदम पावसाचं वातावरण झालंय. इथे कधीच पाऊस पडत नाही, फक्त असं होतं, इकडे काहीच होत नाही. कसली बसले ना. बसलीस काय? मग लेट का झाला? म्हणजे लेट का झाला? ठीक आहे चालेल, जा मग. हा ये मग. चला फायनली बसली उतू प्लेन मध्ये आणि मी जातोय ऑफिसला. उतू येते आणि क्लायमेट फुल चेंज आहे, म्हणजे पूर्ण हवा सुटले, ढगाळ वातावरण आहे. एक्साइटेड आहे, जायचंय आपल्याला एअरपोर्टला. पहिलं ऑफिसला जाऊया, नंतर मग एअरपोर्टला जायचंय. ट्रक बघा, जाऊया उतूला आणायला. ओ, या दिवसाची मी खूप 5 महिने वाट पाहिली आणि आज तो दिवस आलाय. जाऊया. मी आता मेट्रोने चाललोय, ऑफिसमधूनच डायरेक्ट. खरं. आणि एअरपोर्टचीच मेट्रो येणार आहे.
Hamad International Airport, Terminal 1.
المحطة الأخيرة هي مطار حمد الدولي مبنى 1.
आला, जाऊया आता. फायनली आलो एअरपोर्टला आणि जातोय टर्मिनलसाठी. माझा अवतार कसं आहे माहिती नाही, कारण मी ऑफिसमधूनच आलो आहे ना. सो हे असं एअरपोर्ट आहे. आता सगळे कामाला चालले ते बघा, माझ्या पुढे चालले सगळे कामाला चाललेत पोरं. वाजलेत 9:27 आणि फ्लाईट येणार होती 9:15ला, बट ती ऑलरेडी डिले आहे, म्हणजे 32 मिनिट्स डिले आहे. सो मी आधीच लेट निघालो, 9:30 झालेत आता, म्हणजे 15 मिनिटात येईल ते. खूप मोठं एअरपोर्ट आहे आणि थोडंसं लांब आहे. औ शपथ, थंडी खूप आहे हो बाहेर आणि मी जॅकेट पण नाही आणलं. 9:47ला एस्टिमेटेड टाईम दिलाय त्याने, तो तिला कमीत कमी अर्धा तास तरी जाईल अजून.
المطالبون المعاقة، حيث سيتم إزالتها والتحفظ عليها من قبل الجهات الأمنية، وذلك حفظا للأمن والسلامة.
वरती डिपार्चर आहे आणि खाली अरायवल. आणि हा मी एअरपोर्ट पाहिला आता मला बघा, माझ्या मागे जो सगळे येत आहेत ना ते सगळे ड्युटी फ्रीवाले आहेत. आणि आपण जाऊया, त्या साईडला आहे आणि तिकडून एंट्री आहे. आपण जाऊया, पहिलं बघावं लागेल आलाय की नाही. एअर इंडिया नाही आलाय अजून. बरोबर 5 महिन्यांनी आलो एअरपोर्टला. मी जेव्हा आलो, मी 19 तारीखला आलो होतो आणि बरोबर 22-24 तारखेला आलोय, 5 महिन्यांनी. ते बघूया आपण आहे का. पब्लिक बघा किती आहे आज. Finally flight 981 Mumbai HK already आला आहे तो बघा. 981 जो आहे ना, मुंबई 981 ऑलरेडी आला आहे. चला जाऊया तिकडे. चला लँड तर झालाय आणि घेऊन जाऊया आता हिला इथून. कुठे आहे बघूया.
तुला यायला टाइम आहे, मला मेसेज तरी येईल, कारण मला मेट्रासमधून मेसेज येईल. मी जिथून विजा अप्लाय केलं आहे ना तिथून. अजून आलंय नाही, फक्त लँड झालं आहे. ओके, आणि जेव्हा ती इमिग्रेशन क्लिअर करेल लगेच मेसेज येईल की इन केलं म्हणून. आणि पब्लिक तर भरपूर आहे आज इकडे. फायनली 9:43ला आलं आहे आणि मी वेट करतो आहे कधी येईल काय माहिती. मेसेज आला, मेसेज तर केला आहे, कुठे आहे काय माहिती. I guess ती आतमध्ये आले आणि वायफाय कनेक्ट केलाय. एंट्री केली तिने, येईल आता. आता फक्त बॅगेज घेईल आणि येईल, लगेजमध्ये थांबेल. कंटाळा आला मला, ऑलमोस्ट 1 तास गेला. फायनली लक्ष नाही. चला, आणि मॅडम फायनली आल्यात. कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत?
Hi, hello.
Finally किती महिने आणि
चलो.
जायचं. आई शपथ, तू बारीक झाली हा. <laughs> हो हो हो, काय थांब, चलो
किती टाइम झाला बापरे.
खूप टाइम झाला. लाईन बघ ना इथे, पब्लिक बघ इथे.
एक्स्ट्रा आतमध्ये गर्दी आहे.
हो, चला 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 चला, एक फोटो काढायचा का आपला? कोणाला तरी सांगूया काढायला. जाम टाइम पागल झालं इथे, 1 तास गेला मला. मग मी आलो किती वाजता? 9:30ला आलो.
ते ऑटोमॅटिक झालं असतं तर बरं झालं असतं.
ॲटोमॅटिक नाही होणार तुझं जोपर्यंत ID नाही तोपर्यंत.
हा, खूप गर्दी आहे.
बाकी उतू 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 मॅडम आलेले आहेत.
आलेली आहे. ते आपली ट्रॉली नाही जाणार होतो.
आणि कुठून तिकड बाहेरून चालायला लागेल. चलो, जिंग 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 जिंग. <laughs>
येताना माहितीये काय
काय झाला येताना?
सीनच जरा हार्ड.
काय हार्ड सीन झाला?
हे क्लोज केले काउंटर आणि मला ते अनाऊन्स केलं की दोहा दोहा.
हा. हा.
म्हणजे मी आहे एकटीच होती.
हा.
मग ते ओपन केलं आणि त्या दुसऱ्याला सांगून.
ओके, म्हणजे लेट झाला होता तुला का?
आणि हा.
तुम्ही कुठे होतात लेट एवढं?
काय माहिती, समजलंच नाही.
हा.
आणि मग हे केलं, वजन होता 2 किलो 700 जास्त.
हा, हे वजन जास्त.
मला बोलतो बहुतेक 3 किलो जास्त आहे.
मग? हा.
मी बोलले आता टाइम झालाय फ्लाईटचं पण आणि आता काढू पण नाही शकत आहे, काहीतरी करा.
हम्म. हम्म. नाही शकत आहे. हा.
आणि तो बोलला ठीक आहे.
मराठी होता, कोण होता?
नाही, काय माहिती कोण होता.
ओके. हा, मग काय बोलला?
मग मी बोलली, रिक्वेस्ट केली, बोललं ठीक आहे.
हा.
मग तो बोलला आता कुठंच थांबू नको, डायरेक्ट जिथे भेटेल ना म्हणजे इमिग्रेशनची लाईन, ते हे लोक असतील व्हीलचेअरवरती वगैरे, त्या लाईन मध्ये घुस आणि एकदम पुढे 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 जा, थांबूच नको कुठे, मागं पुढे बघू नको.
हं, हा. हा. त्याला बोल हाल. हा. अ,
म्हणजे ठीक आहे. मग गेली.
हं,
पहिलं हे चेकिंग होते ना आपली, मग तिथे पण पुढे गेली.
हं.
सांगितलं मध्ये एवढा इमिग्रेशनच्या इथे आधीच ते लोक तापलेली, कारण की बोलतात नाही आधीच दोघं तिघं आम्हाला असं सांगून गेले.
हा, लेट झालाय. मग गेलेत. हा.
मी बोलली प्लीज प्लीज प्लीज. तो बोलतात की मुद्दाम लेट येतात लोक, त्यांना लाईनमध्ये उभं राहायला नको, असं सांगितलं की पुढे पुढे जातात.
<laughs> हं.
मी बोलली मी तसं नाही केलंय. मला बोलली ट्रॅफिक भेटली, असं काय बोलली, ट्रॅफिक भेटली.
आणि आली.
हा, आणि एक होता तो वाजाडी, तो माझ्या पुढे, म्हणजे जा, मी जे तुमच्या नंतर जाईन.
ओके. चल बाहेर जाऊया. तर असं काय आजची ओतूची जर्दी.
बेकार, जाम बेकार. 10 मिनिटात मी बाहेर पडले तिकडून आणि इकडे लाईन लागलेली प्लेन मध्ये बसण्यासाठी.
हा.
बोलले पण नशीब आली मी. आणि बोलले आता गेट किती लांब आहे आणि किती नाही. मी जी धावत सुटली, इमिग्रेशन झालं नाही, मला माहिती पण नाही, पण बरोबर रस्त्याने मी धावत गेली आणि विचारलं तर हा हाच आहे.
हो. हो, खूप कष्ट झालेत आज यायला.
खूपच बेकार कंडिशन.
<laughs>
आता नाही बाबा बसायला झालं तरी चालेल, पण लवकर नाही घेत.
बट आता कळलं मी लवकर का पाठवली मागच्या वेळेस पण, कारण काय माहिती आपल्याकडे 3 तास जरी आधी का आपल्याकडे असले ना हातात, आपण काहीही करू शकतो.
खरंच करू शकतो. आता माझी कंडिशन लय बेकार झालेली
म्हणजे त्यांनी जरी काही मागितलं, ओके हे डॉक्युमेंट्स हवेत ना, आपण 3 तासात आपल्याकडे टाइम असतो, काहीही करू शकतो.
असतो.
त्यासाठी लवकर बोलावतात. बट तुम्हाला लवकर जाणं म्हणजे बाबा.
बेकार हालत बेकार होती माझी. हा हू करत आवाज बॅगेत.
ओ, मी कार्ड आणायला विसरलो तिचा मेट्रोचा, आपल्याला घ्यावा लागेल डेली पास. चला जाऊया, मजा आली. उतू 5 महिन्यानी उतू परत आले. नाही, इकडे किती वर्षांनी आली बरोबर?
वर्षाने गेले 14 मार्च, 14 मार्चला.
मागच्या मार्च, 14 मार्चला गेली होतीस. हां, चलो तिकीट काढूया. ओ, मेट्रो गेली.
अजून किती? हा, 15 दिवस कमी नाही, बरोबर वर्षाने झाली.
वर्षाने. बघूया बघूया, काढ काढ काढ, विसरलीस काय बघ. <laughs> डे पास काढ.
Day pass adult day.
पे. किती घेतले? 6. चला, असं काय. हां. ओ, तू
आली बाबा एकदाची.
आली एकदाची ना.
किती लेट झालं
ऐकत नाही.
अजून.
13 मिनिटं. हो, तेव्हा आत्ताच गेले म्हणून, आत्ताच गेले.
हा.
ओ तू, तू माहिती आहे तुम्हाला, 5 महिन्यानंतर बरोबर कॅमेऱ्याच्या समोर येते ना, नाहीतर 5 महिने गायब होते पूर्ण कम्प्लिटली, ना ब्लॉग ना काहीच नाही 5 महिने.
हा, चालेल.
आता परत आम्ही ठरवलंय माझं यूट्यूब परत जिवंत करायचं. <laughs> आणि तू आले, बघू आता ट्राय करू आम्ही व्हिडिओ बनवायचे.
बघू.
बनवायचे की नाही? ओ, काय बोलताय?
खूप दिवसांनी मेट्रोत, वर्षाने.
<laughs> नया नया, नवीन काहीच नाही, जुनच आहे सगळं.
हा, सगळं तेच आहे. असं वाटतं कालच गेली.
कालच गेलेली,
काहीच बदल नाही वर्षात.
कालच गेलेली बोलते. काय
फायनली आली. काय झालंय बदल बघू दे.
काय झालंय बदल? काहीच नाही.
काहीच नाही.
चला, आणि अशा प्रकारे हा
तिला कलर केले ना का? तिला कलर केला ना का?
कलर कलर तर करतच असतात ना. काही बिल्डिंग नव्हती ना,
नाही नाही, हा वरती गेला म्हणजे झालेलं कन्स्ट्रक्शन हा.
थोडासा झालेला, आता कंप्लीट करून टाकले.
थंडी आहे.
थंडी आहे ना, हवा सुटले बघा.
हवा गार आहे.
कसं वाटतं इकडचं क्लिनिंग? क्लिनिंग
हा, जरा स्वच्छ स्वच्छ सगळं दिसतंय.
सगळं स्वच्छ स्वच्छ.
क्लीन एकदम, रस्ता क्लीन.
सगळं माहिती आहे हो तुला, विसरली नाही तू?
वर्षात काय विसरेल?
मला वाटलं विसरलीस का काय तू. काय बोलताय?
एकदा गेलेल्या ठिकाणी कोण विसरत?
<laughs>
इथे 6 महिने काढले ह्या रोडनी रोज.
रोज ना?
रोज, एक दिवस नाही घरात.
मग
रोज.
चला, अशा प्रकारे उतू मॅडम आलेले आहेत घरी.
माझी जीभ.
आ? तू काय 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 जिम जिम कुठं आहे जिम तुझी? तिथं आहे जिम आहे हा, तू जिमला जायची ना? तो मेसेज करतो मला, कारण माझा नंबर तिथं अजून रजिस्टर आहे ना. मग ते बघा, तुम्हाला दाखवतो. ते बघा उतूची जिम, सिटी जिम. तिथे उतू जायची जिमला. तर आता झोपली मग झोपली, मग ती नाही जायची, बट तिथे जायची ते.
झोपली तर झोपली.
गृहप्रवेश, गृहप्रवेश. <laughs> तीच बिल्डिंग आहे,
बिल्डिंग ती ओळखली मी.
रूम दुसरी आहे फक्त, सेम सगळं, फ्लोअर पण सेम. सेकंड. उफ, आलात एकदा असं ना. चला तर असं आमचं फायनली उतू मॅडमचं आगमन झालेलं आहे आणि बघू आता रोज व्हिडिओ बनवायला ट्राय करू. इथेच संपवूया आजची व्हिडिओ. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
Bye bye.
पहिली
2 नंबर.
आता ही 5.
5.